नमस्कार, आपण पाहत आहात Jogeshwari News. रमजान ईद, ईद-उल-फितर फातिमा मस्जिद अल मलिक ट्रस्ट आनंद नगर येथे आनंदात साजरी. पहाटेपासून ईदच्या नमाजासाठी मस्जिदमध्ये मुस्लिम बांधवांची गर्दी. मुस्लिम बांधवांनी एकमेकांना ईदच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी मस्जिदमध्ये नमाजासाठी 700 मुस्लिम बांधवांनी हजेरी लावली होती. अल मलिक ट्रस्टचे अध्यक्ष नूर चाचा खान सय्यद साहब, शफीक सुतार, रशीद सय्यद, अमीन चाचा, उस्मान शेख, शफी शेख, महफूज हुसैन, निसार शेख, अविद अली, शफीक सुतार, दाऊद सुतार, हफीज जैद, उमर खान, उमर शेख, रफिक मुल्ला, अकील पठाण आदी मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी या रमजान ईदला प्रमुख उपस्थितीमध्ये जितीन कांबळे, धाडसी बापू, विक्रम लोणकर, राहुल दारवडकर, शक्ती प्रधान, नीलकंठ माणिक शेट्टी, तुषार राजगे, दत्ता जाधव, मारुतीदादा गायकवाड, पोलीस कर्मचारी उपस्थित होते.
देखो भाइयों, बुजुर्गों, दोस्तों, हमारे इधर हमारे भाई लोग जो मुंडवा केशव नगर ग्रामस्थ और मुंडवा पुलिस स्टेशन के वरिष्ठ निरीक्षक जो आए हुए थे, इन्होंने आकर के जो हमारा हौसला अफजाई किया ईद के बारे में और जो हमारे मदरसे के जो तलबा थे, इनको जो सत्कार हमारे गांव के तरफ जानिब से किया गया. मैं तमाम गांव वालों का और मुंडवा पुलिस स्टेशन के जितने भी स्टाफ है और ऑफिसर लोग हैं, मैं उनका तहे दिल से इस्तकबाल करता हूँ और आने वाले दिनों के अंदर ऐसे हमारे हिंदुस्तान में और पूरे दुनिया के अंदर अमन बसे, मैं इसकी अल्लाह से दुआ करता हूँ इंशाअल्लाह.
हाँ, भाई, जितने लोग यहाँ आए हुए हैं, किसी भी समाज से, हम सब ने मिलकर यहाँ बहुत अच्छे से ये प्रोग्राम नमाज का संपन्न हुआ. हम सब आपके बहुत आभारी हैं और उम्मीद करते हैं कि आने वाले जितने भी प्रोग्राम हो, उसमें आपकी तरफ से ही ऐसे ही कोऑपरेशन रहे. पुलिस डिपार्टमेंट और सबकी जानिब से बहुत कोऑपरेट किया गया, उसके लिए अल मलिक ट्रस्ट शुक्रगुजार है.
या ठिकाणी अल मलिक ट्रस्टच्या वतीने नूरचाचा असेल, आमचा मित्र शकील असेल, या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी या ठिकाणी ईदचा कार्यक्रम, त्यांचा नमाज समाप्तीचा कार्यक्रम खूप चांगल्या पद्धतीत केला. मी या ठिकाणी सर्वांच्याच वतीनं आपल्या सर्वांना ईदच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी रमजान ईद निमित्त सर्व जमलेल्या मुस्लिम बांधवांना आमच्या सर्व लिंगायत बांधवाच्या वतीनं रमजान ईदच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि आजचा हा एक नियोजनबद्ध नियोजन या ठिकाणी आमच्या शकील भाईंनी केलेलं आहे, त्याला या ठिकाणी रमजान ईदच्या शुभेच्छा देतो. व सर्व मुस्लिम बांधव असेल, हिंदुस्थानातील सर्व जाती धर्मातील लोक असेल, त्यांना एकोपन करून आपण कसं पुढं जायचं आहे या ठिकाणी शकील भाईंनी प्रत्येक वेळेस, मग ते महात्मा बसव आंबेडकर जयंती असेल, महात्मा बसव जयंती असेल, महात्मा फुले जयंती असेल, सर्वच कार्यक्रम या ठिकाणी शकील भाई मोठ्या प्रमाणात करतो. त्याबद्दल शकील या ठिकाणी मी परत एकदा शुभेच्छा देतो आणि थांबतो.
बांधवांना रमजान ईदच्या हार्दिक शुभेच्छा. गेले 30 दिवसापासून आपण या ठिकाणी उपवास धरला होता. या वर्षी उन्हाळाही खूप होता आणि अतिशय कठीण परिस्थितीमध्ये आपण उपवास झाला आणि आज या ठिकाणी ईद खुशी आपल्याला मिळाली. आमच्या सर्व हिंदू बांधवांच्या वतीनं, आमच्या मुंडवा गावातील किंवा केशवनगर गावातील सर्व नागरिकांच्या वतीनं आपल्याला ईदच्या शुभेच्छा. धन्यवाद.